नमस्कार मित्रांनो, ग्राहक मंडळी, माऊली इलेक्ट्रॉनिक चोरंबा. आम्ही सर्व प्रकारचे कूलर दुरुस्त करतो, फॅन करतो. पूर्ण फॅनची मोटर भरून योग्य दरामध्ये वाइंडिंग करून दिले जाईल. तसेच mixer, TV, LED, fridge repairing सर्व काही योग्य दरामध्ये दुरुस्त करतो आणि पूर्ण स्पेअर पण मिळतात आपल्याकडे. तसेच डिशची सिग्नल आणणे, डिशची इतर काही सर्व प्रकारे योग्य दरात दुरुस्त करीत आहोत. तरी घेऊन या माऊली इलेक्ट्रॉनिक चोरांबा, चारदरी रोड, हनुमान मंदिर शेजारी.